ती वाढलेली गती या शवासनाच्या अभ्यासातून आपण कमी करून घेत आहात. ज्याप्रमाणे श्वासाची गती वाढलेली आपण अनुभवली आसनांच्या अभ्यासाच्या अंतर्गत, त्याचप्रमाणे श्वासाची गती हळूहळू कमी होत असल्याची अनुभूती ती आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करा. शवासनाचा अभ्यास आपण करीत आहात. श्वसन संत चालू आहे आणि मन शांत झालेलं आहे. मनाच्या आणि शरीराच्या शिथिलतेचा अभ्यास आपण करीत आहात. शवासन दिसण्यास सोपे, करण्यास सोपे, परंतु जमण्यास अतिशय कठीण असे आसन. अशा कठीण आसनाचा सोप्या पद्धतीने अभ्यास आपण करीत आहात. श्वसन संथ आणि मन शांत. सावकाश शवासन आपण सोडणार आहात. मान सरळ करा, डोळे उघडा, दोन्ही हात कमरेजवळ घ्या, सावकाश उठून बसा, हळूवार उठून बसा.